गंगापूर रोडवरील शारदानगर भागात एका भूखंडावर सुरू असलेल्या बंगल्याच्या बांधकामासाठी तळमजल्यासाठी खोदलेल्या खड्ड्यात आठ दिवसांपूर्वी बांधलेली भिंत सोमवारी सकाळी कोसळली. भिंतीच्या ढिगाऱ्याखाली चौघे मजूर दबले गेल्याने दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. गोकुळ संपत पोटिंदे वय अठ्ठावीस, प्रभाकर काळू बोरसे वय सदोतीस असे मृत्युमुखी पडलेल्या मजुरांची नावे आहेत. गंगापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत शारदानगर भागात भाजपचे जिल्हाध्यक्ष केदा तानाजी आहेर यांच्या बंगल्याचे बांधकाम सुरू होते. तळमजल्याच्या उभारणीसाठी खोल खड्डा खोदण्यात आला होता. या ठिकाणी भिंतीचे बांधकाम करण्यात येत होते. सहा बांधकाम मजूर खड्ड्यात उतरून भिंत बांधत असताना साधारणतः चार ते पाच दिवसांपूर्वी बांधलेली एका बाजूची सुमारे दहा ते पंधरा फूट उंचीची भिंत अचानक खड्ड्यात कोसळली. त्यामुळे या ठिकाणी असलेले चौघे मजूर त्या भिंतीच्या ढिगाऱ्याखाली दबले गेले. घटनेची माहिती समजताच आजूबाजूला असलेल्या मजुरांनी व लोकांनी धाव घेत दाबल्या गेलेल्या मजुरांना तातडीने बाहेर काढून जवळच्या आंदवली येथील श्री गुरुजी धर्मदाय रुग्णालयात उपचारासाठी हलवले. या ठिकाणी गोकुळ व प्रभाकर यांना वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून मयत घोषित केले. तसेच अनिल रामदास जाधव वय तीस, संतोष तुकाराम दरोगे वय पंचेचाळीस हे दोघेही जण जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी दिली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.